नमस्कार, कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची खूप चांगली असेल. सुरुवात करणार आहोत आपण वजन कमी करण्यासाठी काही सोपी अशी आसनं. थोडंसं सुरुवातीला वॉर्मअप करायची गरज आहे. तीन मोठे श्वास घेणार आहोत आणि आपण सोडणार आहोत. काही सूक्ष्म हालचाली खाली बसताना तर तुम्ही खुर्चीत बसून पण करू शकता. मान पुढे मागे, डावीकडे उजवीकडे. कुठलाही व्यायाम करण्याच्या आधी थोडंसं शरीराला वॉर्मअप करणं आवश्यक आहे, म्हणून काही सोपे व्यायाम. फोन समोर ठेवा आणि तुम्ही माझ्याबरोबर करायची सुरुवात करा. तीन वेळा केले आपण. सावकाश करणार आहोत पुढचा प्रकार. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत घेतलेले आहेत आणि हात एक दोन एक दोन एक दोन एक दोन तीन वेळा केलेला आहे. करणार आहोत पुढचा प्रकार. उजव्या हाताने डाव्या गुडघ्याला पकडायचे आणि सावकाश आपल्याला मागे वळायचे. होल्ड करणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. रिलॅक्स. डाव्या हाताने उजवा गुडघा, विरुद्ध हाताने विरुद्ध गुडघा पकडायचा आहे. बघणार आहोत मागची भिंत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पाठीचा कणा आपला ताठ आहे. पुढचा प्रकार. एक हात जमिनीवर, दुसरा हात वरच्या दिशेने सरळ, कुठल्याही बाजूने करू शकता. सावकाश खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. रिलॅक्स. विरुद्ध बाजूने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सुरुवातीला दहा अंक नाही जमले, पाच पाच केले तरी चालणार आहे. फोन समोर ठेवून तुम्ही करायची सुरुवात करा. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ आणि आपल्याला हाताचं चक्र करायचं आहे तीन वेळा. पुढून एक, दोन, तीन, विरुद्ध बाजूने एक, दोन, तीन, दोन्ही हात खांद्यावर ठेवायचे आणि आपल्याला हाताचा गोलाकार चक्र करायचं आहे. जास्तीत जास्त पुढे, जास्तीत जास्त मागे. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. विरुद्ध बाजूने केलं तीन वेळा. तुम्ही जास्त वेळा पण करू शकता. थोडंसं पाय रुंद करणार आहोत, पाय थोडंसं अंतर घेतलंय. दोन्ही हात मागे पकडायचेत, नाहीतर असे ठेवले तरी चालतील. जास्तीत जास्त आपण खाली जायचा प्रयत्न करणार आहोत. दहा अंक करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. दोन आपल्याला वर जोडा नमस्कार स्थितीत खाली जमिनीवर टेकवायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ करणार आहोत. हा प्रकार तुम्ही हे जास्त वेळा पण करू शकता. सावकाश दोन सरळ घ्यायचेत. एक पाय आपल्या दुमडून घ्यायचा आहे, कोणताही घेऊ शकता. आणि सावकाश मागची भिंत बघायचा प्रयत्न करायचा आहे. आज आपला पहिलाच दिवस आहे, त्यामुळे आपण हे सोपं आसन बघितले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसऱ्या बाजू. या हाताने आपल्याला आधार घ्यायचा म्हणजे पडायला होणार नाही आणि हा पाय सरळ राहणार. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या पायाचा पोटावर ताण येतोच. प्रगत अवस्था अशी आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. दोन्ही पायात व्यवस्थित अंतर घेतलेलं आहे. करणार आहोत. एका हाताने विरुद्ध हाताने विरुद्ध पायाला स्पर्श, दुसरा हात कमरेच्या मागे. होल्ड करायचं आहे, जास्तीत जास्त खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पायातलं अंतर थोडंसं कमी करायचं आहे. दोन्ही हात डोक्याच्या वर सरळ घ्यायचेत. जास्तीत जास्त खाली जाणार आहोत, जास्तीत जास्त वर बघायचं आहे आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, हात सरळ, तीन, दोन, एक. होल्ड करायचं आहे, होल्ड करायचं आहे.
रिलॅक्स. करणार आहोत थोडा वेगळा प्रकार. डावा पाय दुमडून घेतलाय आणि उजवा पाय आपला सरळ आहे. जास्तीत जास्त आपल्याला उजव्या पायाकडे जायचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा दोन्ही हात डोक्याच्या वर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, हात सरळ आहे, तीन, दोन, एक. रिलॅक्स. करणार आहोत दुसऱ्या बाजूने. डावा पाय सरळ, उजवा पाय दुमडून जवळ घेतलाय. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करायचं आहे. पुन्हा एकदा दोन्ही हात डोक्याच्या वर. चांगला शरीरातून घाम आला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. जास्तीत जास्त खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला लगेचच पहिल्या दिवशी एवढं खाली जाता येणार नाही, पण प्रयत्न करायचा आहे. थोडं शांत बसून घ्यायचं आहे. स्वतःचं पूर्ण ध्यान आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. करणार आहोत बटरफ्लाय, महिलांचा आवडता आसन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकदा एक कमेंट आली होती मला, महिलांना बटरफ्लाय का आवडतं, पण का आवडतं वगैरे असं काही नाही आहे, पण महिलांना जास्त करून गर्भाशयामुळे पायाच्या तक्रारी असतात, ओटीपोट सुटलेलं असतं, ह्याच्यामुळे थोडा फरक पडतो, स्नायूंचं काम होतं, मग रिलॅक्स वाटतं नंतर केल्यानंतर. नक्की करून बघा. जेवढं जमेल तेवढं करायचं आहे, जास्त ताण नाही घ्यायचा. जास्तीत जास्त पाय खाली न्यायचा प्रयत्न करायचा आहे. फोन समोर ठेवून हा व्हिडिओ चालू ठेवा आणि करायचा प्रयत्न करा. नक्की कमेंट करून कळवा कुणी कुणी केलं आणि किती वेळ करू शकलात ते. सावकाश दोन्ही पाय थोडेसे पुढे घ्यायचे आणि स्वतःचं कपाळ अंगठ्यावर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. स्वतःच स्वतःचं दर्शन घ्यायचं आहे आणि स्वतः स्वतःला आशीर्वाद पण द्यायचा आहे. करणार आहोत दुसरा प्रकार. पाय सरळच आहेत. दोन्ही हात आपल्याला एकाच वेळेस डावीकडे न्यायचेत, उजवीकडे न्यायचेत. पाय उचलून द्यायचे नाही. हा सोपा प्रकार आहे. ह्याच्यापेक्षा पुढचं वर्जन आपण नंतर करणार आहोत. एक, खाली जायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जास्तीत जास्त खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. करणार आहोत आणखीन पुढचा एक वेगळा प्रकार. थोडं झोपून करायचे प्रकार बघूया. आज आसनं सोपी बघितलेत आपण. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये थोडंसं ह्याच्या पुढचं कठीण आसनं बघूया. करणार आहोत पायाच्या हालचाली.
एक पाय नी सुरुवात, नंतर दोन्ही पाय करणार आहोत. प्रत्येक पाय दहा दहा वेळा. एक जास्तीत जास्त वर, दोन जास्तीत जास्त वर, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओटीपोट आपल्याला आतमध्ये ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ताण चांगला येतो आणि दोन्ही हात शरीराच्या कडेला सपोर्ट ठेवायचा आहे. दुसरा पाय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. आता करणार आहोत दोन्ही पाय एकाच वेळेस आपल्याला वर उचलायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पुन्हा दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. रिलॅक्स करून घ्यायचं आहे शरीराला काही क्षणांची विश्रांती. दोन्ही पाय दुमडून जवळ घ्यायचेत. दोन्ही हात डोक्याच्या बाजूला ठेवलेले आहेत आणि दोन्ही पाय एकाच वेळेस डावीकडे, मान उजवीकडे. पूर्ण शरीरावर आलेला ताण याच्याने निघून जातो. विश्रांतीकारक आसन आहे हे. सावकाश पाय सरळ. आता दोन्ही पाय उजव्या बाजूला, मान डाव्या बाजूला. कमरेला चांगला पीळ मिळतो आणि शरीरावर आलेला सगळा ताण दूर होतो.
सावकाश सरळ व्हायचं आहे. करणार आहोत पुढचा प्रकार. बरेचदा हे मी दाखवलेलं आहे, नक्की करा. दोन्ही हात डोक्याच्या बाजूला वर दुमडून घ्यायचे आणि सावकाश आपल्याला कंबर वर उचलायचे. पाठीवरचा जो अतिरिक्त सगळं वाढलेलं वजन असतं, जे साडी नेसल्यावर ब्लाऊज घातल्यावर मागणं दिसतं, ओटीपोट सुटलेलं, पोटाच्या समस्या आणि सगळ्यात मोठी समस्या युरिन लीक होतं, थोडंसं खोकलं, शिंकलं, त्या सगळ्यासाठी हे आसन एकदम रामबाण आहे. नक्की करून बघा. ओटीपोट थोडं आत ओढून घ्यायचं आणि वर स्थिर राहायचा प्रयत्न करायचा. सावकाश कंबर खाली टेकून घेणार आहोत. जास्त वेळ नाही धरता आली वर स्थिर तर थोडा वेळ धरायची, सोडायचं, पुन्हा एकदा होल्ड करायची. हळूहळू तुमचा सरावाने वेळ वाढणार आहे. करणार आहोत पुढचा प्रकार, पायाचं चक्र करणार आहोत. एका पायाने एक, दोन, तीन, विरुद्ध बाजूने एक, दोन, तीन, उजव्या पायाने एक, दोन, तीन, विरुद्ध बाजूने एक, दोन, तीन. हे चक्र तुम्ही दहा दहा वेळा करू शकता. करणार आहोत दोन्ही पायांनी एकाच वेळेस. एक, दोन, तीन, विरुद्ध बाजूने एक, दोन, तीन. रिलॅक्स रिलॅक्स करून घ्यायचे. पूर्ण शरीराला थोडा आराम द्यायचा आहे. आत्ता थोडं कठीण एक प्रकार बघूया. ज्यांना खूप युरिन पास होते किंवा गुडघेदुखी आहे, दुसरी काही जड आसनं करू शकत नाहीत, त्यांनी हे नक्की करा. सावकाश एका पायावर दुसरा पाय ठेवलेला आहे बघा. सावकाश आपल्याला दोन्ही पाय एकाच वेळेस तिडा घातलेले पाय वर उचलायचे. सावकाश खाली आणायचे, मात्र जमिनीला टेकवायचे नाहीत, वरच होल्ड करायचे. दोन, सावकाश पाय खाली होल्ड करायचे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. यावेळेस पाय खाली टेकवणार आहोत. नक्की करून बघा हे आसन. दहा अंक हे तुम्ही दिवसाचे रिपिटेशन्स वाढवा, तुम्हाला पूर्ण शरीराला फरक पडतो. पुन्हा एकदा करणार आहोत. एक, रिलॅक्स, कंट्रोल करायचं आहे, खाली टेकवायचा नाही पाय. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. रिलॅक्स करून घेणार आहोत. पूर्ण शरीर सैल सोडलेलं आहे. दोन सेकंदासाठी शरीराला पूर्ण रिलॅक्स करायचं आहे. नक्की कमेंट करून कळवा कुणाला हे सगळे पूर्ण सेशन करता आलं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा अजून जर केलं नसेल तर. धन्यवाद.